दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि प्रभाग क्रमांक बारा ब मधून उच्च शिक्षित I T engineer असणारे आणि स्वतःची I T company असणारे राजसिंह डुबल हे तिथले अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी समाजामध्ये सकारात्मक बदल घडावेत, मतदारांमध्ये बदल घडावा आणि चांगले उमेदवार त्यांनी निवडून द्यावेत आणि आपल्या शहराचा विकास करण्याकरता व्हिजन असलेले नगरसेवक, नगराध्यक्ष असावेत अशी त्यांची मा-, मा-, म्हणजे त्यांची इच्छा आहे. त्यामुळं राजसिंह डुबल यांनी यंदा एकलाच चलोचा नारा देत एकटेच त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ते आता मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत. ना लाऊडस्पीकर आहे ना गाड्यांचा ताफा आहे, काही मोजक्या लोकांना घेऊन ते त्यांच्या पत्नीसह विविध ठिकाणी भेटी देत आहेत आणि लोकांशी चर्चा करतायत, मतदारांशी चर्चा करतायत, नेमकं त्यांच्या समस्या काय आहेत ते पण जाणून घेत आहेत. आणि याचबरोबर राजसिंह डुबल यांनी जे आपलं एक व्हिजन तयार केलेलं आहे की पंढरपूर कसं असावं, त्यांनी एक व्हिजन स्वतःचं पाहिलेलं आहे. सात मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. सर्व्हिस इंडस्ट्री असेल, I T industry असेल, उद्योग क्षेत्र असेल, ॲग्रोटुरिझम असेल, अशा वेगवेगळ्या विषयांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. आणि ह्या सगळ्याचं म्हणजे असं व्हिजन राबवून पंढरपूरचा विकास करू शकतो, पंढरपूरच्या आजूबाजूचा विकास करू शकतो. पंढरपुरामधली जी तरुणाई बाहेर बेरोजगारीमुळे बाहेर नोकरी करता जाते अन्य शहरांमध्ये, ती परत पंढरपूरला यावी, त्यांना इथं कामधंदा मिळावा, हे पण त्यांचं व्हिजन आहे. आणि ते तिथल्या मतदारांना हे सगळं समजावून सांगतायत, लोकही आपल्या समस्या त्यांना सांगतायत, त्यामुळं ते ते डायरेक्ट मतदारांशी कनेक्ट होताना दिसतायत.
खूप असे नवीन नवीन एक्सपिरियन्सेस येत आहेत. अं, एक असं आहे की लोकांना अं, एक तर वाटतंय चांगलं थोडंसं, you know ते कनेक्ट होत आहेत ते, ठीक आहे. दुसरा असा पार्ट मी जसं बोललो की इथं गेल्यानंतर भरपूर लोकांकडे मी ज्यावेळेस जातोय तर त्यांची मुलं बाहेर शिकायला गेलेली आहेत, हा दुसरा एक्सपिरियन्स. थर्ड एक्सपिरियन्स असा आहे की इथं बेसिक गरजा ज्या आहेत ना त्याही अजून पूर्णपणे सगळीकडे गेलेल्या नाही आहेत. ते असं म्हणणार नाही की कुठंच नाही आहेत, पण काही असे टॉप म्हणजे ते त्या बेसिकसाठी आपण नाही लढायला पाहिजे, त्या बेसिकच्या वर जायला पाहिजे. म्हणजे आता स्वातंत्र्याच्या एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर दोन हजार पंचवीसमध्ये आहे आपण, त्या बेसिक अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, ठीक आहे ना, ह्या पलीकडे आपण बोललं पाहिजे, ड्राईव्ह झालं पाहिजे. पण त्या गोष्टीचं पण आहे आता सध्या चॅलेंज. असे वेगवेगळे एक्सपिरियन्सेस आहेत आणि इंटरेस्टिंग आहे. आणि जे बघतोय तर थोडंसं आश्चर्य पण वाटतंय की कारण आपल्याला आपण त्याचा कधीच त्या अंग त्या अनु ह्याने अनुषंगाने कधी बघितलं नाही, पण आहे डेफिनेटली. त्याच्यासाठी माझ्या मते यंग जनरेशननी पुढे येणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी हातात घेऊन मी जसं म्हटलं ना की दोन गोष्टींनी चेंज होऊ शकतो. एक तुमचा विचार, ठीक आहे, आणि तो विचार भिनणे आणि तो का भिनणे, मग विचार करायला प्रवृत्त राहणे, हा गोष्ट करणं जास्तीत जास्त गरजेचं आहे.